शेतकरी उत्पादक कंपनीच्या धर्तीवर झालेले, म्हणजे त्या कुठल्या तरी शेतकरी उत्पादक कंपनीने ते मार्केट स्वतः खाजगी चालू केलं आणि त्या ठिकाणी आपल्या शेतमालाचं विक्री खरेदीचे व्यवहार त्या ठिकाणी हे आता होत असतात. मग आता याच्यात महिलांना फायदा काय नेमकी, महिला काय करू शकता, कशा पद्धतीने एकत्र येऊ शकता, तर बघा.
घरातच करायचं. मग आपल्या घरात ती सुरक्षित आहे का, तिला संरक्षण आहे का, ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला शिका. आता म्हणाल माझं वय झालं, जाऊ द्या मॅडम, काय करायचं, सुनबाई आली ती बघल, बरोबर ना? पण का सुनबाई आली ती त्या घराचा ऐंशी वर्षाचं काय पिढी तयार करणार आहे, सांभाळणार आहे, तिच्या हातात तुम्हाला सगळं द्यायचंय, बरोबर ना? प्रत्येकाचं आयुष्यमान ठरलेलं आहे ना, देवाने जेवढं दिलं ते जगणार आहे आपण. आयुर्मान ऐंशी वर्ष ठरवू आपण. मग ऐंशी वर्षामध्ये मी ज्या घरात आली त्या घराचा विकास कसा केला, मुलांना चांगले संस्कार दिले का, मुलांना चांगलं शिक्षण दिले का, चांगला अधिकारी तयार केला का, चांगला मास्तर तयार केला का, इंजिनियर, डॉक्टर, वकील, सरपंच, सगळ्या पदावर, मुलगा असो का मुलगी असो, मग मी काय करते? मग हे मला सांगायचं होतं आज की माझी भूमिका, आपण कधी आपल्याला स्वतःला तपासणीला जातो का की मला कोणता आजार आहे, बरोबर ना? ताप आला दोन दिवस अंगावर काढतो आपण, बरोबर? पण घरातलं कोणी आजारी पडलं तर काय करतो, पटकन प्रायव्हेट दवाखान्यात घेऊन जातो. नको बाई माझा बाप्या आजारी पडायला, नको आमचे साहेब आजारी पडायला. मग ज्या घरात जी महिला एवढा सगळ्यांची काळजी घेते ती तिच्या आरोग्याची घेते का, हा विचार करायला शिका. असं करता करता आपल्याकडे सून आहे, मुलगी आहे, ती दुसऱ्या घरी मुलगी जाणार आहे, दुसऱ्या घरची लक्ष्मी होणार आहे, मग तिची काळजी आईनेच घ्यायची आहे. पण आपली आई काय करते, सगळं काम कर, बरोबर? हे अभियानामध्ये पण आहे की तुमच्यासाठी अभियान आहे. मग मी काय करते, पूर्ण घर सांभाळते की नाही, सांभाळते ना, पूर्ण घर सांभाळते, घरातल्या लोकांना सांभाळते, त्यांचा आजार पण सांभाळते, मुलांचं संगोपन करते, मुलींचं शिक्षण. तात्पर्य मुलींना शिकवा, शिक्षण हे साधन आहे मुलींचं. पण काय होतं, मुलींना कमी वयातच लग्न केलं जातं. आजही आपल्या तालुक्यामध्ये बालविवाहाचं प्रमाण आहे. हो सांगतात तुम्ही ग्रामपंचायतीला कळवत नाही, लग्न ठरवून टाकतात, बरोबर बरोबर की नाही? आणि कळवत नाही, मग काय होतं, कुपोषणाची पिढी तयार होते. जे आपल्याकडे येणारं उत्पादन आहे ते कसं असतं, पिढी कमकुवत असते. जसं आपण शेतीमध्ये मशागत करतो, बरोबर आहे ना, मशागत करून पीक पेरतो, त्याला काय करतो, खत पाणी घालतो आणि ते वाढतं, चांगलं पीक येतं, उत्पादन चांगलं येतं. तसंच स्त्रीचं पण आहे. स्त्रीची जर पूर्ण अवस्था योग्य वेळी अठरा वर्षाची पूर्ण झाली, तिचा सगळ्या शरीराचा विकास झाला, तर पुढची जबाबदारी तिला पेलवायला निसर्गच देतो. पण आपण काय करतो, कमी वयात तिचं लग्न करतो आणि त्याच्यामुळे काय होते, येणारी जी ऐंशी वर्षाची शंभर वर्षाची पिढी ती कमकुवत तयार करतो. मग त्या डिपार्टमेंटला I C D S आहे, म्हणजे अंगणवाडी.
मग कोणती आई कधी गेली का माझ्या बाळाचं वजन किती वाढतं बघायला, माझं बाळ योग्य वयात वाढतोय की नाही, त्याचं वजन वाढतंय की नाही, लाल रंगात का हिरव्या रंगात का पिवळ्या रंगात आहे, तो I S officer तयार करायचा आहे का मला. मग काय करतो आपण, मुलांकडे दुर्लक्ष करतो. फक्त खाऊ पिऊ घालणं म्हणजे आईचं संगोपन नाहीये. त्या मुलाची भावनिक, शारीरिक, मानसिक सर्वांगीण दृष्टीने त्या मुलांना त्या मुलींना जपलं पाहिजे. पण आपली आई आजही अशी आई आपल्या घरातली की आपली मुलगी वयात आल्यानंतर त्या आईला सांगायचं असतं मुलीला की तू कशी काळजी घे स्वतःची, बरीचशी काळजी घ्यायची, पण कोणतीच आई सांगत नाही, कधीच मोकळं बोलत नाही, शाळेत सुद्धा सांगितलं जात नाही. मग आपल्या मुलीला संरक्षण कसं मिळेल? कधीच तुम्ही मुलीला नीट सांगत नाही की बाहेर पडल्यानंतर ठामपणे बोलायला शिक, आपणच बोलत नाही. आपल्या घरात लग्न तयार होतं, मुलींचं लग्न ग्रामीण भागासारखीच अशी होती. माझी एक अडाणी आजीने मला शिकवलं, त्यावेळेस ते स्वप्न बघायची माझी आजी की माझी नात ऑफिसर होईल. सारखं म्हणायची मोठी अधिकारी हो, मोठी अधिकारी हो, सारखं कानावर पडायचं माझ्या, बरोबर का? सारखं कानावर पडल्यावर काय होतं माहितीये का तुम्हाला? त्या दिशेने माणूस चालायला लागतं, बरोबर ना? तुम्ही नेहमी चांगलं बोला, चांगलं बोला, चांगलं, मी सशक्त आहे, मी चांगली आहे, धडधाकट आहे मध्ये. तर आपल्या महिलांनी सहभाग घेतल्यानंतर आपल्या घरापासून तर ग्रामपंचायतीपर्यंत ह्या आपल्या मुख्यमंत्री अभियानामध्ये काय काय आपल्याला सांगितलंय त्या सगळ्या गोष्टींमध्ये सहभाग घेतल्यानंतर ते काम करायचं आहे. तर सभा आम्ही आता नेहमी घेतो, पण आपल्याकडे एक महत्वाचा मुद्दा आहे करपट्टी, कर वसुली, बरोबर ना युवराज? कर वसुली आता बसलेल्या महिलांपैकी कोणी कोणी भरली, बरोबर आहे? थकबाकी असेल, चालू वर्षाची करपट्टी असेल, ती भरणं आवश्यक आहे. मग त्या भरण्यासाठी आता तुमच्या दारोदार आम्हाला यावं लागणार आहे, तर अशी वेळ येऊ नका देऊ, तुम्हीच लोकांनी पुढे येऊन ग्रामपंचायतीला सहकार्य करायचं आहे. आलं लक्षात? आपल्याकडे आता शुद्ध पाणीचं मॅडमनी भरपूर इव्हेंट घेतलेले, त्या इव्हेंट प्रमाणे हे गाव किती टक्क्यांनी आता कचरा कुंडी असेल, बरोबर आहे, आता त्या घरातलं आरोग्य असेल, आयुष्यमान गोल्डन कार्ड असेल, त्या घरातल्या जे जे विकासाच्या दृष्टीने ग्रामपंचायत मार्फत करपट्टी असेल, पाणीपट्टी असेल, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये सहभागी करायच्या आहेत. तर ह्या अभियानामध्ये हेच मला सांगायचं होतं, महिलांनी पुढे येण्यासाठी आपलं मत मांडायला शिका आधी. पण आपण मत असते, जसं मी चांगलं दिलं तर तुम्ही चांगलंच देणार मला, म्हणून आपल्याकडे सून जरी आली तर ती मुलीसारखीच असायला पाहिजे. नवीन गोष्टी तिला नाही माहिती आहे, आपल्या घराचे संस्कार नाही माहिती आहे, शिकवा ना. ती शिक्षण करत असेल, पुढे जायचं असेल तर शिकवा तुम्ही, तुमच्या घराला ती अर्थार्जन तयार करणार आहे, बरोबर आहे की नाही? मग आपल्या मुलीला आपण कसा जीव लावतो, ती दुसऱ्या घरी जाणार आहे तर सगळं चांगलं शिकवतो. पण आज एक फॅड झालंय मोबाईल, जर आपल्या मुलीचं लग्न झालं आणि गेली ती दुसऱ्या घरी, आई डुबुक डुबुक करते, काय करती, जेवली का, तुझी सासू काय बोलली का, नवरा काय बोलला का, सासरा काय बोलला का, कशाला आपण त्यांच्यामध्ये गोंधळ घालायचा. गेली ना आपली मुलगी, सुखी आहे ना, फक्त म्हणायचं बाई चांगली राहा, आमचं नाव काढ, असंच म्हणतो ना आपण. हे शिकवण द्या ना आणि शिकवा मुलींना आणि सांगा, सक्षम बनवा. उद्या कमी जास्त मुलींच्या लाईफमध्ये झालं, शंका फुकट दिलं शासनाने, की ती मुलगी ती अठरा वर्षाची पूर्ण होते, तिचा शरीराचा विकास होतो. शासन असंच नाही देत काही फुकट आपल्याला. आणि ह्या शासनाने येते किंवा हे माहिती येते, बाबा सातारकर महाराज येणार आहेत, चला सगळेजण सुपाट दुपाट गुंडाळून जेवण खाऊन करून जाऊन बसता पुढे. पण ग्रामसभा असली ना तर चार वेळा फोन करायला लागता, मीटिंग ये या, मीटिंग ये या, बरोबर ना. तर ह्या अभियानामध्ये वार्ड सभा, महिला सभा, विशेष सभा, ग्रामसभा शंभर टक्के तुमची उपस्थिती असणं गरजेचं आहे. जर उपस्थिती नसेल तर अभियानामध्ये आपल्याला मार्क मिळणार नाही. म्हणजे शासन काय करतंय, लालूच देतंय, तुमचं गाव विकास करायचंय, समृद्ध करायचंय, आत्मनिर्भर करायचंय, सशक्त करायचंय, ते बोलून होईल का? बोलून होईल का? नाही ना. मग त्याच्यामध्ये आपल्याला बदल करायचा आहे. मग आता छोटा छोटा बदल करायचा आहे. आता बऱ्यापैकी मॅडमनी ग्रामपंचायत सजवली आहे. बरं, उघड्यावर शौचालयाला बसायचं नाहीये का? रोगराई होते. मग त्याच्यासाठी काय करायचंय, आपल्याला शौचालय बांधायचंच आहे आणि असेल बांधलेला असेल तर त्याचा वापर करायचा आहे. वापर करत नसाल तर मॅडम दंड ठेवायचा आहे. तोच दंड आपल्या गावाच्या विकासासाठी कामात येईल. सीसीटीव्ही कॅमेरे लावायचे का, कोण कुठे जातं, कोण कचरा कुठे फेकतं, बरोबर आहे ना. सकाळी कोण डबा घेऊन जातं, बरोबर ना. या सगळ्या गोष्टी महिलांनीच ठरवायचंय. आता पुन्हा आले व्यसनावर. मग आपल्या घरात कोण कोण पितं, आपल्या लोकांना बोललं पाहिजे आपण. हा, पिणाऱ्या बाप असला तर मुलगा शिकेल का, मुलीचं चांगलं होईल का, आपलं आरोग्य चांगलं राहील का, आपलं घर चांगलं राहील का, सुदृढ राहील का, हा बरोबर. तर ह्या गोष्टीवर लक्ष घालायचंय. पुन्हा आलं अजून एक व्यसन, मिसरी लावायची. कोण कोण मिसरी लावतं? तपकीर मिसरी काय असेल, सारखं आपण थुकतो थुकतो थुकतो. आपण जी पाचक रस आहे, लाळ असते आपल्या जिभेवर, तो पाचक रस जर बाहेर फेकला आपण तर जे आपण अन्न खातो, जे आपण पाणी पितो, त्याचं रक्त तयार होतच नाही. देवाने काय असंच बनवलंय की सगळी यंत्रणा आपली बॉडीची नाही ना. काहीतरी जर चिंच दिसली तर तोंडात लाळ येते. आपल्या भगिनींना काय आहे, गरोदरपण आहे, बाळाला सांभाळायचं आहे, सगळी झीज होते शरीराची आणि ती झीज भरून काढण्यासाठी चांगला अन्न घटक खायचंय. मग आपण काय करतो, अन्न घटकावर भर देतो का? नाही. चांगला चांगला भाजीपाला मार्केटला जातो आणि घरी काय करतो? जास्त पाणी, थोडीशी डाळ, एवढं अंडाभर पाणी, पातेलभर पाणी, पाण्यात ताकद नसते. मग चांगला अन्न घटक म्हणजे काय? सर्व पालेभाज्या खाल्ल्या पाहिजे, सगळे अन्न घटक खाल्ले पाहिजे. मांस मटण मच्छी खात असेल तर अधिक चांगली गोष्ट, नसेल खात असणार तर दूध दुभतं खायचं. पण जे काय आहे ते चौरस आहार खायचा आहे. ग्रामीण भागातले लोक सगळे श्रीमंत असतात, शहरी भागांना एवढं माहित नसतं कोणत्या पालेभाज्यामध्ये काय असतं. प्रत्येक पालेभाज्यामध्ये वेगळं वैशिष्ट्य असतं की जे आपल्या शरीराला लागतं. असं लिहून नाहीये की पालकामध्ये लोहच तयार होतो. लोह दिसतो का? काळा आहे का गोरा आहे का कसा आहे? लोह आहे त्याचं नाव, बरोबर. पण असं म्हणतात पालकाची भाजी, शेपूची भाजी, पत्ताकोबी खाल्ली का लोह म्हणजे काय? आपल्या शरीरामध्ये जे रक्त, लाल रक्त आहे, बरोबर, त्याला लोह म्हणतात, ते वाढतं पालेभाज्या खाल्ल्या तर. फळभाज्या खाल्ल्या तर वाढतं. लाख, आठ लाख, दहा लाख, एक कोटी, दोन कोटी, पाच कोटी पर्यंत देत आहे. मग त्या कार्यक्रमामध्ये आपण चांगलं हिरिरीने भाग घेतला पाहिजे, विकासाच्या दृष्टीने आपण चालना केली पाहिजे. पण आज मानसिकता अशी झाली गावातल्या, ग्रामीण भागातल्या सर्वच लोकांची, मला काही ह्या गावासाठी नाही बोलायचं, जिथेही गेलो ना आम्ही तिथं मला उलट सांगतात लोक येऊन, मॅडम इथं कचरा आहे, झाडत नाहीये लोक, कचरा कोण. म्हणजे मला हे चित्र सांगायचं आहे की आपण आपल्या विकासासाठी आपण धावलं पाहिजे. आपल्या घरातल्या लोकांची आपण काळजी जशी घेतो तशी आपण आपल्या गावाची काळजी घेतली पाहिजे. इथे खूप सुंदर किती तास बसतं, फक्त खिचडीला डबा घेऊन जातात, काय त्या बाईनी शिजवला तेवढंच दे. अरे पण तुमच्या बाळाच्या विकासासाठी आहे. कधी गेले का तुम्ही मराठी शाळेत? तुमची समिती असते तिथे, पालक समिती असते, कधी गेले का मास्तरला विचारलं का काय शिकवलं रे बाबा पोराला? आणि मग म्हणायचं इंग्लिश मीडियमला चांगलं शिकवलं जातं. अरे तुमच्या मराठी शाळेतच चांगलं शिकवतात. ती लोक खूप हुशार असतात, पण विचारत तुम्ही नाही. मला सांगा, मी तुमच्या दरवाजावर आली आणि दरवाजा बंद आहे पाहिजे आणि आम्ही काय केलं पाहिजे? आता शासन तुमच्या दारात आलंय, मग आता ताट वाढलंय तुम्हाला, कोणत्या ताटामध्ये काय जेवायचंय? गोड घास घ्यायचा आहे का कडू घास घ्यायचा आहे का आंबट घ्यायचा आहे, बरोबर ना? जाणार आहे त्या दाखल्याची किंमत काय, वीस रुपये का पन्नास रुपये का तिथला बाप्या शंभर रुपये घेतो? एवढं पारदर्शक आपण असलं पाहिजे. हे जर तुम्ही विचारत नाही तर तुमची प्रगती होणार नाही. मग घरकुलाचा विषय आहे आमच्याकडे. आपण घरकुल आपल्याकडे प्रधानमंत्री योजनेअंतर्गत टप्पा दोन टप्पा एक मंजूर झाले सगळ्यांना शंभर टक्के. पण आता घर माझ्या आईच्या नावावर मंजूर ना आपल्या असल्या महिलांच्या असो, पुरुषांचा असो, घरकुलाच्या असो, सार्वजनिक असो, वैयक्तिक असो, आधार कार्ड बेस आहे. राष्ट्रीयकृत बँकेत खातं ओपन केलं पाहिजे. जाती जमातीचे असले तर जातीचं सर्टिफिकेट पाहिजे. महिला असतील तर अठरा ते पंचेचाळीस वयोगटापर्यंत प्राधान्य वैयक्तिक योजनेच्या आहे, सार्वजनिक योजनेच्या आहेत. आणि आपल्याला घरकुल जी योजना सुरू आहे आपल्याकडे, जर मला आधी घर मिळालेलं असेल आणि मला एकच मुलगा असेल तर आई वडिलांचा वारस हक्क असतो त्याला, तर त्याला दुसऱ्यांदा घर देता येत नाही, बरोबर ना?
आता आता आपल्या गावच्या महिला खरंच सक्षम होतील.
उद्या विचार. आता ऐका मला, उद्या समजा मी कांदे विकायला गेलो आणि माझ्या बाईने विचारलं कितीची पावती झाली, म्हणजे झाली का भांडण?
मग सांगायला पाहिजे ना.
झाला का वा?
ऐका ना भाऊ, तुम्ही कांद्याचं ट्रॉली विकून आले हजार दोन हजार रुपये पाच हजार रुपये असं थोडं उदाहरण देते. तिचे कष्ट आहेत ना त्याच्यामध्ये.
कांदा असेल तर गाडी तर भरू लागते ना बाया.
हा, मग माझा प्रामाणिकपणा असलाच पाहिजे. घर कोणा दोघांवर चालतं ना, बरोबर.
हो हो.
कुटुंब प्रमुख मानतोच आपण आपल्या माणसांना, आपलं मान्य आहेच. आपली पुरुष प्रधान संस्कृती, आज कितीही महिला उच्च पदावर गेल्या तरी घरातल्या माणसाची किंमत आहेच, बरोबर आहे ना? हा, पण तेवढीच किंमत तुम्हाला पाहिजे असं मला सांगायचं होतं. घर पण, ज्या घरात स्त्री नाहीये त्याला घर पण आहे का?
नाही.
नाहीये ना, किंमतच नाही. ज्या घरात मुलंच आहे, हे बघा, ज्या घरात दोन मुलं आहे आणि मुलगीच नाही त्या घरातलं वातावरण वेगळं असतं बरं का.
वेगळा राहतो खरं.
खरंच सांगते, मॅडमला माहिती आहे. आणि माझ्याकडे मुलगी आहे ना, आमच्याकडे वातावरण वेगळं आहे एकदम. आपल्याला देत नाही काही संपत्ती. वारसा हक्काने आई वडिलांना जेवढे पाच मुलं असतील, मुलं मुली सगळ्यांना हकदार असतं. माहेरी आजही तुमचा हक्क आहे तिथे. ही संपत्ती वारसा हक्क आहे आपला महिलांसाठी. याचा कायदा झाला एकोणीसशे पंचावन्नचा, पण कोणालाच माहित नाही. मग भाऊ आपली खोटी सही करून घेतो, साडी चोळी देऊन देतो, बळकावून घेतो सगळं, आणि नंतर दारात उभं करत नाही. भावाचं सोडा, स्वतःच्या मुलांचं सुद्धा जगायचं असेल ना, शेवटपर्यंत आपल्या नावावर सगळं ठेवायचं. आणि त्याच्यासाठी माझ्या अकाउंटवर मरेपर्यंत एक लाख रुपये पाहिजे, ते माझ्या नावाचे पाहिजे. एक लाख कशाला म्हणता? एक लाख ती माझी प्रॉपर्टी. मला जायचंय दिंडीला, मला जायचंय कुठेतरी फिरायला, मला थोडंसं सोनच करायचंय, मला थोडंसं खायचंच आहे, माझ्या आईला मदत करायची आहे. ते असे घडवा की मुलगा आणि मुलगी भेद करू नका, बरोबर आहे ना? मुलगा सगळे कष्टाचे काम करू शकतो, स्त्री नाही करत का? आजकाल बदल किती झालाय. स्त्री चंद्रावर काम करते, स्त्री कंडक्टर आहे, स्त्री पोलीस आहे, डॉक्टर आहे, शिक्षिका आहे, अंगणवाडीची ताई आहे, ग्रामसेविका आहे, तालुक्यावर काम करते स्त्री, बरोबर ना? सगळ्या क्षेत्रात स्त्री आहे, शेतात स्त्री काम करते, सगळ्या गोष्टीत पुढे आहे. मग आपण भेद का करतो? काय असं आहे, त्यांना ताकद जास्त ना, आपल्याला ताकद नाही, उलट आपल्याला निसर्गाने जास्त ताकद दिली आहे. आपण पिढी तयार करायचा कार्यक्रम करतो. आणि जर आपल्याला मूल नाही झालं तर आपल्या समाजात किती वाईट आहे आपल्याकडे बघतात लोक. विचार करा ना तुम्ही, मग तुम्ही किती महत्वाचे आहे. मग हा जन्म आपल्याला पुन्हा नाहीये. आपल्या त्या मुलीचं स्वागत करा, तिला जपा, तिला खाऊ पिऊ घाला, लहानपणापासून तिला सक्षम बनवा. एक स्त्री सक्षम झाली तर एक कुटुंब नाही, दोन कुटुंब सक्षम होतात आणि त्या घरची पिढी आणि ह्या घरची पिढी पण सक्षम होते. पण आपल्या स्त्रीच्या बद्दल आपली जी भावना आहे ना की स्त्रीला कळत नाही, स्त्री बावळट आहे, ती कष्टकरी आहे, तिचं काय चूल आणि मुलं संकल्पना, हे सगळं बदललंय आता, सगळं बदललंय. तुमच्या घरात टीव्ही आलेला आहे, मग शिकवा ना मुलींना तुम्ही भक्कम व्हायचं. अरे तू जाते शाळेमध्ये तर तू बाई कोण कशा नजरेने पाहतं तर लक्ष ठेव, मला सांग येऊन. पण कोणतीच आई विचारत नाही. मग काही अशी घटना घडून गेली का मग म्हणते बाई असं कसं झालं. मग ती आई आंधळी आहे, ते पालक आंधळे आहेत. दारात आल्याबरोबर घरात मुलगा आणि मुलगी घरात आली का आईचा अभ्यास पाहिजे की माझा मुलगा कुठून आला, सिगारेट पिऊन आला का दारू पिऊन आला. तिचा हक आहे तो, बरोबर आहे ना, तिचा मुलगा आहे तो, तिने विचारलंच पाहिजे. आणि हे कधी विचारत नाही, त्यामुळे आपले मुलं बिघडतात आणि आपली पिढी संपते. दारूचं व्यसन अचानक नाही लागत मुलांना, लहानपणापासून मित्रमंडळी कोण आहे असं विचारायला पाहिजे आणि आई वडिलांनी टोकलं पाहिजे. टोकत नाही, ज्यावेळेस टोकायचं असतं त्यावेळेस टोकत नाही, त्यामुळेच आपली पिढी खराब व्हायला लागते. मग मोठं झाल्यावर मुलं ऐकत नाही, मग तेच मुलं आई वडिलांना मारतात. हे ग्रामीण भागातलं चित्र आहे. मी एका गोसराण्याला गेली होती व्हिजिटला.
अशी माहिती दिली. खऱ्या अर्थाने महिलांचं अस्तित्व काय असतं ते मॅडमांनी अतिशय चांगल्या शब्दात आपल्याला समजावून सांगितले. आणि मी एक मागे एक विषय घेतला होता की आपल्याला गावात कचरा संकलनासाठी एका गटाची नेमणूक करायची. त्यावेळेस महिला अत्यंत कमी होत्या, आज बऱ्यापैकी महिला आहेत. तर कुणी आदिवासी गटाला आपण आधी प्राधान्य देऊ. कुणी गट तयार असेल तर मला नाव सुचवा, आपल्याला ऑफिसला नाव द्यायचंय गटाचं. आहे का कुणी तयार?
विकास कसा व्हायला पाहिजे, आपलं अर्थार्जन कसं वाढवायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा सारांश एकच होता महिलांना सांगायचा मला की तुम्ही स्वतःला जपा. इच्छा झाली ना खाऊन घ्या, आज इच्छा आहे ना शिरा खायची खाऊनच घ्या, उद्याचं कोणी पाहिलं, बरोबर आहे ना. आज मला गप्पाच मारायच्या तर मारूनच घ्या, आज मला कामच भरपूर करायचंय, आज मला चांगलंच राहायचंय, आज मला कळवणच्या बाजारातच जाऊन यायचंय, उद्याचं कोणी पाहिलं, आम्ही उद्या गेल्यावर उद्याचं कोणी कोणाचं पाहिलं, बरोबर घ्यायली पाहिजे. मोठा आजार होईपर्यंत दुखणं अंगावर काढू नका. आपल्या आरोग्य खात्यामध्ये खूप चांगल्या चांगल्या मानव विकासचे कॅम्प असतात, तिथे तपासण्या करून घ्या. आयुष्यमान गोल्डन कार्ड काढा, पाच लाखाचा आहे, त्याच्यामध्ये आपल्याला विमा उतरवला तर आपल्या आरोग्याची काळजी घेता येते. तपासणीचे कॅम्प लागतात तिथे येत चला, पण येत नाही आपण, फुकटचं आहे म्हणून दुर्लक्ष करतो. तर या सगळ्या गोष्टींसाठी ह्या अभियानामध्ये तुम्ही सहभागी झालात. बचत गटामार्फत आमच्या सी आर पी ताई तुम्हाला येतील. सर तुम्हाला मी विनंती करेल की तुम्ही जो एक चांगला आपल्याला विषय सांगितला त्याच्यासाठी मी पण येईल. आपण स्वतः रजिस्ट्रेशन करून घेऊ तुमचं. आणि हे गाव कसंही कुठल्याही परिस्थितीत आपलं ह्या अभियानात ह्या वर्षी आलंच पाहिजे पहिलं, असं माझा खूप हे आहे प्रयत्न आहे तुमच्या गावासाठी. आणि तुमच्या गावाला खूप चांगलं व्यक्तिमत्व लाभलेलं आहे. आमच्या ग्रामसेविका ताई खूप कष्टाळू आहेत, प्रेमळ आहेत आणि धर्म आपल्या गावातले लोक, सुशासनयुक्त गाव, सुदृढ गाव, समृद्ध गाव, विकासयुक्त गाव ही जी संकल्पना आहे ती आपल्यावर ठरलेली आहे. आपलं गाव, आपलं कुटुंब जर चांगलं असेल तर काय होईल, गावाचा विकास होईल. सुशिक्षित कुटुंब असले, मुलं चांगले असले, मुलं जर व्यभिचारी नसले, व्यसनाधीन नसले तर त्या कुटुंबाचं काय होईल? विकास होतो. पण आजकाल मुलं बघितले का मोबाईलवर? अहो पालक आहे ना चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजाराचा मोबाईल देतात, पण त्या मोबाईलवर मुलगा काय करतो कधीच विचारत नाही आई वडील. पहिले होतं का असं काही मोबाईल वगैरे? बरोबर आहे ना? आता जगण्याचं साधन म्हणजे मोबाईल झालंय. मग कसे काय शाळेत जातात मुलं? शाळेत गेल्यावर कोणता अभ्यास करतात? सगळं चित्र बदललंय आणि ह्याला कारणीभूत आपण आहोत. तर हे लक्षात ठेवायचं सगळ्या आयांनी, आपल्या मुलांना मुलींना घडवताना काळजीपूर्वक घडवायची. नुसतं खाऊ पिऊ घालणं म्हणजे संगोपन नाहीये. मुलांना घडवताना त्यांची मानसिकता बघायची आहे, त्यांची भावनिकता बघायची आहे, त्यांचा विकास बघायचा आहे, त्यांचं आरोग्य बघायचं आहे. पण आपल्या आईची एक संकल्पना सांगते मी, ग्रामीण भागातल्या आईची.